तयारी केली बरं का बघा पोरग्यानं, ह्या पोरग्यानं बड्डेची तयारी केली ह्या पोरग्यानं जाऊन मी कामावून यायच्या आधीच हे. मला काय सांगितलं नाही, मला काय सांगितलं नाही.
आणि मी हे आणलंय जाऊन आणि मी हे आणलंय जाऊन
हो काय आता हे बायकोनं हो का तोवर बच्चे पार्टीचा हो का बच्चे पार्टी एवढी जमा झाली.
बच्चे पार्टीसाठी.
अजून थोड्या वेळात जरा गर्दी होईल थोडीशी आपल्या इकडं. आणि ह्यांनी बायकोने हे आणलं हे आणलंय. आता ह्यांच्या आनंद आहे तर आपण बी साजरा करून घेऊया, नाहीतर परत बायक त्याच्यामुळे तेच बायको फुगून बसते पण तुम्हाला तर माहिती आहे बायकांचं, त्यामुळे लई कडकड करायचं नाही.
आम्ही नाही तुमच्यावर फुगत.
आता इथं केक आणलाय, हे आणलंय, ते वाजवायचं आणलंय. तर आता थोड्याच वेळात आपला थोडासा आपला छोटासा कार्यक्रम घरगुती साधा बड्डे आपण करत असतोय, तरी पण थोडा मोठा झाला आहे माझ्या म्हणण्यानं, पण चांगला झाला आहे, असू द्या.
आपला घरगुती साधा बर्थडे.
तेव्हा फुगलीच बायको बघणारच, असू द्या. तर छोटी छोटी मंडळी इकडे थोडी आहे, इकडे उभं राहिले थोडी पाच मिनिटात.
ए बघू काय काय आणलंय तुम्ही. आणि पैसे आणायला सांगितलं होतं ना तुम्हाला, आणलं नाही तुम्ही पैसे? हा छकुले ताडे तुम्हाला पैसे आणले तुम्ही?
हां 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 नाही ते नाही ते नाही बरं चला घेऊया. ए पोरा.
बिस्किट आणलं आणलं होय. तर चला बघा बघा किती बारक्या पोरांना उत्सुकता असते बघा. बर्थडे म्हणलं की अशी एकदम खुशीत असते ती बघा लेकरं, आहे का नाही ग ताडे? हा चॉकलेट खायला ना? हा हा मग काय देऊ तुला?
मला चॉकलेट नाही.
दात किडले ते वय. बरं बरं तुला नाही येत, तुझ्या वाटणीची हिला देते. हा हा आणि ह्याचा ह्याचा दात किडले तरी खोतोय सारखं. हा होय होय. हा बर काय बरं तू खातो या? हसल्या हसल्या पोरी हसल्या हसल्या. तर चला बघा आपण बर्थडे तयारी करायची आपल्याला झाली. पण आयो हे काय आणलंय रे?
आता उघडल्यावर कळेल तुम्हाला काय आणलंय.
आ बॅ लय मोठं दिसतंय बाबा, त्यांची मजा आहे.
उघडल्यावर कळेल.
हा
मग मजा आहे.
हे बघा आत्या आले ते बघा तनुजेच्या. हा आणि ह्या राज स्वप्नीला काय आणलंय तेच काय कळणार. आणि मला चापसून तर नुसतं डिक्लेअर बघू दे की नुसतं मुंडकं तर लागतंय आता.
हा बघा बघा.
अ, हे बघा इकडे बघा, हे बघा ह्यात मुंडकं तर लागतंय बघा.
हो का, बघा तिकडे काय आणलंय. माणसाचं मुलगा आणलंय.
अजून बायको
तने तुला मुंडकं आणलंय त्याच्यात.
बोकडाच मोठा आहे.
बोकडा नाही, मोठं बोकडा.
मी ओळखलंय त्यात काय आहे.
ए तो काय आणलाय रे? ह्या पाठीपासून हल्ला नाही तू, नेमकं मिठी लावूनच बसलाय तिथं. हा होय हा ही घेतलाय.
आणत नाही काय?
तर ही आज आत्याचं गिफ्ट आहे बघा ड्रेस. हा हा तेवढंच याड आहे तुम्हाला.
आणि मी मॅचिंग केलं कानातलं त्याच्यावर लगेच. लगे मॅचिंग करून आले पड्डीशी म्हणलं.
तिच्या आत्यानं आणला ड्रेस, मी काय आणला नाही, मी काय नाही काय पोरानं केक आणलाय, हे आणलाय सकाळ का?
मग मी ते सांगितलं या, तुम्ही काय आणलं या? मला सकाळ सांगते की आता, तुम्हाला सकाळ सांगते आता.
बरं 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 सकाळ.
हा दाट का घेऊनच बसती बघा.
हा हे करा, हे बॅटरीला करा राजा. चला मंडळी मंडळी आलेली आहे सगळे जण एका प्रमाणे एका ठेवून.
बर्थडेला बघा बोलवलेलं सगळी तयार मंडळी आलेले आहेत. हो का हो का हो का अ, ही माहिती आहे का तुला तुम्हाला? हा एक नंबर तुझी कंबर ह्या गाण्यावर डान्स भारी एकदम केलता नाही ना?
हा ही बघा, ही कालची हा पोरीनं जरा जरा हुशार आहे पोरगी पण.
हा हाय का नाही ग?
हा चला हे- हे
हा चला चला आतमध्ये आतमध्ये या.
मंडळी पाहुणे मंडळी बरेच जण आलेली आहे ती.
हा
आता तर आली तुम्ही तिकडं आहे.
हा.
चला चला आतमध्ये या, आतमध्ये या.
चला भरपूर मंडळी गोळा झालेली आहे तनुजा बड्डेला.
हा तनुजाच्या बर्थडेला
तर चला बड्डे कुठं आहे ते बघा, त्यांना बोलून घ्या केक कापायला. चला ताटा.
ही घरला बाबा आहे माहिती.
हा हा ते बड्डे काय असेल ते.
हा काय आव
हा मला इंग्लिश शाळा नाही झाली माझी त्यामुळं.
हा असं चांगलं दिसतंय.
बायकांचं हळदी कुंकू पाया पडणं असलं असतं हे लग्नात. हा हळदी कुंकू पाया पडणं काय असतंय इकडे.
ती बी काली ती आली इथं दोन चार दिवस झाले. हे अगं लंगडी घातली काय आज
काय?
ए, मी गिफ्ट केलंय म्हणून सांगा.
अरे वा वा, लय भारी दिसतंय.
काय ते?
पोरींला लावा, पोरींला पण लावा. पोरीला उड्या मारायला लागल्या सगळ्या.
होय, काही फोनच नाही, त्यामुळे काही
पोरींला लावून घ्या. चला, तुमची मीटिंग नंतर मी ह्याच्यात घेतो सभागृहात सगळ्यांची. हां, एकदाच काय बोलायचं असेल तर एक दोन तास मीटिंग घेतो तुमची चॅनलवर. आहे का बायका बघा सगळ्या. हां
झालं का?
हां, चला झालंय आता. ह्यांची नंतर लय मोठी मीटिंग घेणार आहे मी बायकांची.
ए, थांबा, थांबा, कट करा.
शी बघा, पहिल्यांदा आली माझी बायको सुरुवातीला.
बिना केकचा.
अरे केकच नाही. अरे बापरे, लगा ए काल्या केक चोक बाय घेऊन चालला होता काय घरी? लगा काय
मग आणलाय म्हणलं.
रातला चोरला होता बरं का केक.
मग काय उचलून घेऊन जात होता काय? बरे.
कडवतो.
हम्म, चला घ्या वळून.
काय
काय असतंय ते बायकांचं बड्डेचं काय इकडं तिकडं. या एक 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 पुढं पटा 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 पटा. चला मोठ्या वहिनी या.
इकडे बघ, तिकडे का कॅमेरा बघते?
हा.
तिकडे बघ, ती जाऊ दे केक आधी.
हां मग काय, त्या मोठ्या वहिनी आमच्या.
केक तर उघडव काय.
काय तसं करतंय काय माहिती, घेऊनच पळतंय या.
<laughs> लगा ही राज आमचा का नाही केक पळवायचं चाललंय याचं.
आता प्लॅनिंग मला तर वाटायला लागलाय बघा.
हां, सारखा केक उचलून नेतोय का इथनं.
काय बोल की रडत ना.
हां, पॅकिंग करून आणलंय की सिल्वरमध्ये आहे, गोल्डनमध्ये आहे, मग काय निघतंय काय माहित नाही. आता हे दिवाळीतच खोलणार आहे, तोवर चोर सुटली ते आता काय खोलत नाही.
अ, ताई या.
चला.
म्हणते हे कशाला लावायचं पण ही
थांब थांब, परत परत बोलूया. परत.
हां, मध्ये असं
खोलाय सांगितलंय.
अर्धीला
लय मोठं काय काय येणार आहे.
आत्याचं गिफ्ट पहिलं झालं या.
हां, गिफ्ट आलंय, पण ड्रेस आलाय, त्यामुळं गिफ्ट काय खोलायची गरजच नाही, ते दिसतंयच.
ते ड्रेस आत्याचाच आहे. आत्याच्या गिफ्टवरच बर्थडे आहे व.
हां, तरी ओकेच.
आता इकडे बघ. जवळ जावा.
हं. तर नाही काकाला बस.
काय करा बस.
हं.
अरे ती जाळायची असते, तसं ठेवायचं नाही, पेटवायचं होतं.
ए थांबा, तुम्ही गडबड करणार मध्ये.
ते पितळ खायला भेटायचं नाही.
लावू दे बाई.
ते लागा जंगल जायचंय चांगल्या झाडाचे.
हां, नाही बरोबर.
मग तिकडे राहू दे की, पडू दे.
हां, पुढं बघा.
कुणाचं उजेड पडतोय?
ए थांबा पोरीनो.
जवळ बघा की थोडं.
हां,
ए, पोरीनं उचल.
ए, चकुलीकडे की थांबा
ए चकुलीला घ्या इकडून, ये चकुली इकडून. दादाकडे बघा.
दोन्ही हाताने द्यायचं ग.
हे दोन्ही हाताने द्यायचं, पुढं बघायचं.
फोटो काढ.
कोण म्हणते ती मला आवाजावरून ओळखते ती मला.
जा ग बाय.
अय, थांबा की ताई.
ए थांबा.
नाही, हाय हाय इथं. तीच दम काढत नाही, पळतंय सारखं रडत.
कोण आला इकडे
रुपाली घे. ही मोबाईल बी घेऊन.
हा आता कुठं आलाय तुम्ही सरळ?
तिकडे धरा मोबाईल.
हा वरण वरण या, त्या ब्रिजच्या वरण या सरळ सरळ.
मोबाईल इथं आहे. ठीक आहे, ठीक आहे.
हा ना ते पोते माळशिरस आणि बेळगाव.
येते ती आता.
वरण ब्रिज वरण येत
हे बसा खाली, खाली बसा.
कोणी आलं?
ना ते पोतेला ब्रिजच नाही.
बटे झाले होते.
मग त्यांनी पालखीत बसले ती.
ए, चांगला निघला पाहिजे आपला फोटो.
तुम्ही फलटणवरनं सरळ आला ना पुढं? हा मग तसंच मग ते नातेपुते नातेपुतेला ब्रिजच नाही झाला, सरळ जायचं.
ओके. कोण राहिलं?
माते
सगळी नाही
तुला खायचे बिस्किट दिले कुठं आहे?
दिले की घेतलं तिला नाही होय.
बिस्किट दिले आता खाल्ले गेला माणसा.
माझा दिसत नाही बे, टाकले
आता आधी काय दुकानात बसतंय माझा.
हो, इकडे बसा की चटई टाकल्यावर काय
म्हणजे पुढे सगळं बाळा जरा.
तुमचंच आहे.
नाही
बाय. अय, फोटो काढू.
आजी राव.
त्याला की बोलाय काय तर मी काय बोलू? म्हणणार आवाज किती
काय तुला बोला येत नाही बे तवा? हा जा पोरांना जा, राज तू पण जा.
राजीबाई.
जा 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 की उभा राहा, जा की.
मी नाही बोलत.
आता सरा, आता सरा. ए काढ रे फोटो काढ.
ए, बघ आता.
हा ओके ओके जा. अरे फोटो काढाय जा की.
फोटो फोटो जा की.
फोटो काढ.
फोटो काढणार तुला नाही का?
परत फोटो काढायचा, परत उघडायचा.
बैल राजीबाई. ओके.
ती हॅपी बर्थडे झाली.
हॅपी बर्थडे झाल्यावर करायचंय वे. ती बॅट वगैरे ते अगरबत्ती लावा की.
ते लाव राजा.
लावा राज लाव.
ती गाडी गाडी की ए आर्थिक फरफर
तो तिथंच आहे काडीच पेटी खाली आहे.
अगं नाही नाही उडत नाही मेणबत्तीने.
उडलं तर काय सांगा कसं काय कसं उडतंय? मेणबत्ती आहे का? असं आहे का?
आधी बघितलंय करून.
घंटा साईड लाव की तू.
लाव की आता, लाव की, लाव की. एकाला एकाला एक लाव.
नाही उडायचं नाही झाला. पन्नास रुपये घेऊन आले त्याच्यासाठी एवढ्या एवढ्याला.
देऊ द्या देऊ द्या.
नवीन काय तर दिसलं म्हणून आता आणलं म्हणलं आता काय बघा ह्याचा विषय तर.
तीस.
केकवर पडला.
अरे असं आडवं धर की, हा आता धर की आडवं.
हम्म.
पडत पडू दे, काय होत नाही त्याला. हा
काय होत नाही त्यात मिक्स करून खायचा.
वर वर हा बस बस नाटक कसं गेला ते सारखं
हम्म.
अरे धरा कोणतर हातात.
हात का सर सर कापते लागा तो.
अ!
कोण राहिले अजून?
हो हो पडतो नाही रे नाही
पप्पा राहिले ते फोटो काढायचं.
होय व आपल्या काढू एक धरा. ए धरा.
येते आहे.
जाऊ जाऊ जाऊ.
नाही बघ. थांब एक मिनिट.
हसायचं नाही.
बंद.
रड ग एकदा, रड ग.
असल्याशिवाय चांगलं दिसत नाही.
बरोबर.
उभं राहायचं मग फोटो ताट राहू द्या.
ए, ताट धर की, ताट.
ताटावर- ताटावर हा वा.
मीच उभा राहू जरा.
हे बघा, आता मुलीचे आईबाप आलेले आहेत.
बरोबर दिसायला लागली तनुजा दोघांच्या.
निघतोय का नाही?
निघते.
बाकी आता दोन दोन फुट
बटा तुझा काढ की.
हे मुलीची
काढ परत काढ.
पळे, राज दोघं पण उभं राहा.
काढ की मग.
पटापटा पटा वेळ घालवू नका, चला.
हे मुलीची आई आणि मी.
बाई बच्चे कंपनी सकाळ बर्थडे कळल्यापासून बघा नुसते कालवा लावला ह्यांनी. इकडे इकडे दोघी जण या, इकडे या दोघी जण.
हा कधी काढ.
इकडे ये.
तिकडे दोघी, तिकडे दोघी.
अरे अरे अरे. हा जवळ उभा राहा. हा तुमच्या तू उभा राहा नीट.
हा, असू द्या, असू द्या, असू द्या.
नाही बघा.
नीट उभा राहा, हात ठेवा खाली.
इकडं असं आहे ना, इकडं माझ्याकडे.
तिकडे बघ, तिकडे तिकडे.
तिकडे बघ बाळा ह्या फोटो.
माझ्याकडे बाहेर.
तुमच्या फोटो मध्ये मामीच्यात
हा ओके.
चला काढलं का? हा चला चला केक कापून घ्या चला.
चला हे बस बस, एक किती वेळ खायला भेटेल नाही.
ती जायला लागलं कापा पटकी ना केक.
असू दे, असू दे. हा दिसते चांगलं.
हा.
की काय वाजवत नाही. Happy birthday to you, happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Tanuja.
चोंबडी चोंबडी
चोंबडी चोंबडी चोंबडी.
चोंबडी चोंबडी चोंबडी.
काय रे?
हा बाई, जवळ आहे का आता?
हा.
थांब, तू जवळ दिसणार का?
केलाय चाल.
एक जवळ आणि एक.
मी कशाला दिसायला एवढं आहे बघ.
हा, वर उडवायचं, वर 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 उडवायचं.
हा हा.
उडव.
काय देवा.
अरे त्याला उचलूनच नाही बाबा तुला.
तुला उलटा आहे का सर आहे बघ म्हणलेलं.
थांब, इकडे थांब, सर, इकडे, इकडे.
असं असं करायचं रे, थांब.
वाज नाही.
तीन आहे का? थांब.
अहो, हे झालं.
खाली सांडलं.
थांब थांब.
याने खराब दिलंय मला वाटतं.
खराब नाही ते, फिरलं नाही त्या काय आता काय?
तो फिरवलंच नाही पण. हा, असं तरी कर की.
काढ की व्हिडिओ लवकर.
थांब आता.
झालं
काढतोय.
हा, काय झालं?
वरनं फेकतोय मला.
रोज कुणाचा नाही कुणाचा नाही.
शकले. रोज केक खायला.
बंटा बोल की ह्याच्यात.
रोज खायला.
जेवाय बी पाहिजे.
आता मम्मी चारती म्हणावं केक. काढ की फोटो तिकडे.
फोटो काढ की बरा.
थांब की.
तिला केक खाऊन घेतला तर बरं.
थांब आता, तसं बस. थांब, इकडे बघ.
तिला गडबड झाली खायचीच.
इकडे बघ मम्मी.
अगं थांब. निघला.
कट.
फ्लाईट मध्ये टाकतो आता त्याला.
अतिशय.
इकडे बाबा.
त्या ह्याच्यावर वर ठेवू त्या पायपावर.
तू उठची उठती नाही केक बिक सारखी.
उभा राहायचं तर बसली खाली.
इकडे बाबा.
मांडी घेऊन.
काढला.
काय, तुमच्या का तसलंच येडं चाळ नाही करत आम्ही.
व्हिडिओ चालू करा.
हे जाऊ दोघं जण, तुम्ही दोघं बी जावा.
ए, जावा.
पटापटा बाही बाही म्हणजे लेक.
बाई बाई.
हा चला चला, घ्या सगळे सगळे बरा पटापटा. हा.
फोटोच घेतलाय ना तुम्ही?
खाली जाऊ दे.
हा चला घ्या, जावा.
घे राज.
हे सपन्या जा.
ए राज, केक.
हा इकडे बघा.
केक
चला.
इथं आली का तुझा बस का?
टाकायचं तुमचं होतंय की अजून?
हा.
बाई, इकडे बाहेर परत.
ए.
नको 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 नको, जाऊ दे, अरे.
ए फेस लावून दे निरमा.
हा, थांब आता, जाऊ दे. आता झालंय तर आता काय आता विषय नाही.
चांगला उठ चार.
अरे ते की काय कुठं आणलंय का कुठं ठेवलं?
अरे ते स्वप्न्यानं काय आणलंय बघा स्वप्न्यानं.
थांबा रे, इकडे बघ, इकडे बघ.
खाली बघा.
ए, थांबा. इकडे बघ काय.
सगळ्या
लवकर, तिला भूक लागली आहे.
जावा जावा वहिनी जावा, तुम्ही जावा. ए, बबली जा की. बबलीला का सगळ्यात माग राहिली कशी काय?
ते कुठलाय तरी दुपारी संपला ह्यो.
जावा ये की बबली पुढे. वहिनी जाऊ तुम्ही एकदा उभा राहा. या दोघी जण बसा.
अर्धा होता.
चारायचा त्यातलाच घ्यायचा सगळ्यांनी थोडा थोडा.
मग हे काय एक किलो आहे तेव्हा अर्धा किलो आणलाय आपण होय?
थांबा थांबा, घ्या किती
मी बोलवा म्हणलं काय?
ते बच्चे कंपन्यांना असं अर सांडला, बच्चे कंपनीनं सांडलेला आहे केक.
बच्चा कंपनीने कोणी सांडला घ्या की
ए परत ते उचलून दिवस.
कोणाला?
मला एक द्या, मी जाते.
ए तिकडे फोटो काढ कोणा यांचा वर्षात फोटो काढ.
थांबा.
चला सकला.
वाढदिवस आपला छोटासा झालाय. आता बाकीचे पाहुणे मंडळी बाखुरी मंडळी ह्याच बाजूला चाललेली आहेत आता.
ही फोडतो.
हा हे पुढं त्यांना घेऊया.
वर्षात आहे.
होय का?
या जवळ इकडे.
तर ह्या आमच्या नाही
खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही.
नाही तर ह्या पोरीनं पोरानं काय तर आणलंय पो
उघड
पोरांना पोरींना गिफ्ट आणलंय.
हा काय आणलंय काय माहित नाही. त्यातनं ससा आणलाय का काय आणलाय काय त्या त्या
आरती पागडी एक काय किती करतो
हो होय असा
नमन काय त्यांनी प्रेमाने गिफ्ट आणलेलं आहे.
आम्हाला काय त्याला काय हे आहे.
हा कसं आणलंय काय आणलंय चिकटपट्या काढा, दोघं जण काढा, काय काय निघते बघा, म्हणजे लवकर उरकन, नाहीतर पाठ होईल उजडायला त्याला. हो अरे हे काय आणलंय लागा, ती काय आता बारकी राहिली वय लागा. हा <laughs> बारकी आहे वय.
बारकी काय मला
ए, हे तू हिला दिलं का?
दिला.
छकुलीला? बारकीला राहिली, दोघीला सगळ्यांना दिलं का?
व्हिडिओ काढतो चांगली काय तर बघ
हा हा
व्हिडिओ
की.
असू द्या.
काढतोय काय?
हा ए इकडं बघा, इकडं असू द्या, चला.
मला वाटलं फोटो काढतोय तू.
भाऊ काढताना फोटो काढायला चला का.
हा ए फोटो मारतोय, चला बघा. हा हा फोटो आहे, चला,
व्हिडिओ काढताय फोटो?
ए, बसा इथं.
दोन्ही पण असतात.
फोटो तुमचा नाही चालत नाही का?
हा हम्म
तुम्ही बंद व्हा जरा. हा
थांबा थांबा.
सगळ्यांनी बसायचं.
आई जर बस खाली तिथं.
ए, मला अहो,
कॅडबरी पण आणलेली आहे.
ए अजय, तुला काय म्हणतोय मी? काय किती नको नको, काय काय बीपी आहे का ती?
थांब, प्रोटीन मध्ये काढतो चांगला.
तर आता झाले सगळा असं काय पोराने असं लावलं तोंडाला, असू
बाय ओके.
तुम्ही खावा ते आणली या.
द्या. <laughs> कॅडबरी हाणायला बायको लागली चोरायला, बायको लागले.
खावा अर्धी त्यात नाही.
<laughs> मामीला दिली नाही तो कॅडबरी रुसणार मामी.
काय केलंय
हो का हे हो का हे कालिया मनानं तो एकट्यानं लावले का, इकडे माणसं राहिली घरातली.
जेवायचं असलं का ते केक खायला लागला.
ह्याला दुपारी भेटलाय हो.
होय <laughs> जेवाय बसला काय रे, आम्हाला द्यायचं नाही काय?
नेमकं केकच खायला आम्ही.
दुपारी यायचं होतं बर्थडेला, भेटलं नाही, आता खातोय.
बरं चला, आता सगळे मंडळी आलेली आहे, सगळा वाढदिवस एक नंबर झालेला
बरं, खाऊ द्या, खाऊ द्या.
म्हणजे
आहे. तर कसा वाटला कॅडबरी पण वितळलेले असे नाही छोटासा असा.
कुठे विचारायची नसेल विचारत नाही.
आता मी काही कुठं आता दिसलो असेल तुम्हाला, मी इकडे कॅमेरामॅन मला केलं बायकोन टाइम नाही, बायकोनं मला कॅमेरामॅन करून टाकलं.
तुम्हाला टाइमच नाही सकाळपासून व. नाही नाही, टाइमच नाही तुम्हाला अजिबात सुद्धा. मग
तर छोटासा बड्डे पोराने केलाय आता, तर ते चांगला झाला आणि छान झाला असं वाटतंय, हा नाही
बरोबर काय लागली नाही
झाला,
झाला का नाही?
जरा
हा बायको आता फुगलेली
झाला है ना.
जरा
वसारली, म्हणजे शांत झाली आणि हसली.
तुमच्याकडे काय लय हा हो
<laughs> आता माझ्याकडे गिफ्ट आहे म्हणते, पण बघूया, म्हणजे गिफ्ट आता नाही, पुढल्या वर्षी एक नंबर गिफ्ट असणार.
ठेवलंय तुमचं आता.
हा हां तर चलो झालेला
हम्म.
मामे खावा.
आहे वाढदिवस छोटासा. आणि बघा त्यांनी झाले सगळ्यांना झाले फोटो झालं, सगळं झालं, आजूबाजूचे बोलवले आपले, तेवढं तेवढा छोटासा केलेला गिफ्ट. तर चला हो बायको कॅडबरी बाबा मला
कॅडबरी देऊन मला.
राहू दे, खात नाही मला ना.
शेवट गोड झाला. <laughs> तर चला बाय बाय.
शंभर रुपये नाव टाकले कुणाला आणली आणि.